मागचा जो गोपाळ कृष्णाच्या व्रताबद्दल माहिती सांगितली होती तुम्हाला, मी म्हटलं होते की जर का कोणा कोणाचाही लग्न कोणाचंही लग्न जमत नसेल तर कुमारिकांनी हे व्रत करावं. हे व्रत कसं करायचं, काय करायचं मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलंच आहे, पण अनुभव तुम्हाला ऐकायचे होते तर त्यासाठी अनुभव मी घेऊन आलेली आहे. खूप जणांनी अनुभव मला जे पाठवलेले आहेत ते मी तुम्हाला सांगते आणि त्यानुसार तुम्ही त्याचे रिझल्ट्स ऐकू शकता. पण ही जी सेवा आहे ती तुम्ही म्हणजे आपण म्हणतो ना की श्रद्धेने केले, भावनेने केली तरच तुम्हाला त्याचे रिझल्ट्स मिळतात. पहिला अनुभव मी तुम्हाला सांगते. हा अनुभव मुंबईवरून आहे. तर हा प चांगला पती मिळावा म्हणून गोपाळकृष्णाचे व्रत सांगितले. मी गेले दोन वर्षे लग्न जमत नव्हते. माझे वडील शाळेचे मास्टर होते आणि दोनच सोमवार व्रत केले. तिसरा सोमवार करण्याच्या अगोदरच तीन स्थळे आली. दोन म्हणजे एक बँकेत नोकरीवाला, एक इन्कम टॅक्सवाले असे दोन दोन स्थळ आले आणि व एक मॅट्रिक पण म्हणजे साधारण शिक्षण झालेलं असेही एक म्हणजे श्रीमंत असं एक गटातलं एक स्थळ आलं. तिघांनाही मी पसंत पडले. यात आता या तीन तिघीपैकी कोणतं स्थळ निवडावं, कोणत्या बरोबर जावं हे कृपया आम्हाला सांगावं, असे लोक मेसेजेस पाठवतात. त्याचनंतर दुसरं एक आहे की विवाह जुळण्यासाठी जी काही भगवान गोपाळकृष्णांची सेवा दिली होती ती खरोखरच हमखास उपयुक्त असल्याचे अनुभव आम्हाला आले आहे. माझी मोठी कन्या विवाहयोग्य होती आणि माझ्या पत्नीने आपण दिलेली साधना वाचून तिला मुलीला ती करायला लाव तिला करा तिच्याकडून करून घेतली आणि खरोखरच चमत्कार असा झाला की पहिल्याच सोमवारी एक वर आला, दुसऱ्या सोमवारी दुसरा, तिसऱ्या सोमवारनंतर मंगळवारी आणखीन एक चांगले स्थळ आले आणि गोष्ट पक्की झाली. साखरपुडा झाला. आता फक्त लग्नाचा मुहूर्त काढायची गरज आहे. सारे एक महिन्यात घडले. ह्या दिलेल्या पूजाव्रताची महिमा आहे. तर नक्कीच हे व्रत सगळ्यांपर्यंत पोहोचवावं आणि सगळ्यांना त्याचे फायदे व्हावे हीच विनंती. अनुभवसिद्ध व्रत आहे परंतु सोपी साधना आहे, त्यामुळे परमेश्वर सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करो अशीच विनंती. एवढंच छान लोक करून पाठवतात. त्यानंतर अजून एक आहे की माझ्या मुलीचे लग्न दोन वर्षे जमत नव्हते. आपण तिला प्रत्यक्ष भेटीत खूप गोपाळकृष्णाचे व्रत करण्यास सांगितले. तिने ते मनोभावे केले. आश्चर्य म्हणजे व्रताची सांगता होताच सोलापूर कडचं एक मोठं स्थळ आलं आणि त्यांच्या घरी खूप मोठं म्हणजे असे श्रीमंतीचं ते घर होतं. मुलगी पसंत पडली आणि मानापुरतं जेवढं काही होतं ते करून ते लग्न घडलं आणि आता मुलगी आनंदाने नांदत आहे. अशा पद्धतीने प्रत आलेलं आहे. त्यानंतर अजून शिक्षकेच्या एका मुलीस वरील व्रत सांगितले तर शिक्षिका अगदी सामान्य कुटुंबातील आहे. गोपाळकृष्णाचं व्रत झाल्यावर त्यांना वरचा अनुभव आलेला आहे आणि त्यांनी त्यांची त्याची साक्षही दिलेली आहे की त्यातनं त्यांना छान असे रिझल्ट्स मिळालेले आहे. त्यामुळे काय हरकत आहे तुम्हाला ही सेवा करल्या केल्याने? तुम्ही हे व्रत खूप साधं सोपं आहे. तुम्हाला काय फक्त गोपाळकृष्णाला काय लागतं, लोणी लागतं, त्याला लोणी द्यायचं आणि त्या लोणीचा उपाय आपल्याला करायचा आहे, बस तेवढंच करायचं आहे. नक्की करून बघा, खूप छान रिझल्ट्स येतात. अनुभव सिद्ध असा उपाय असा तोडगा तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. आजपर्यंत तुम्हाला कोणीही सांगितला नसेल, त्यामुळे करून बघा आणि ज्यांना कोणाला याचे रिझल्ट्स येतील त्यांनी मला नक्कीच कळवा. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.